पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अटल सेतूचं लोकार्पण करण्यात आलंय. मात्र ठाकरे गटाला कार्यक्रमाचं निमंत्रण न पाठवल्यामुळे वाद सुरू झाला. शिवाय Sewri Nhava Sheva सेतू ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असल्याचा दावा देखील ठाकरे गटानं केलाय. यावरून सुरू झालेल्या श्रेयवादाचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून. अटल सेतूच्या उद्घाटनाला श्रेयवादाची किनार, निमंत्रणावरून ठाकरे गटाचा भाजपवर हल्लाबोल, मोदींच्या दौऱ्याकडे ठाकरे गटाची पाठ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बहुप्रतीक्षित Sewri Nhava Sheva सागरी सेतूचं लोकार्पण केलंय. मात्र या सेतूच्या उद्घाटनावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर सभेतून ठाकरे सरकारवर निशाणा साधला.
ये सिर्फ Sewri Nhava Sheva एक मार्ग नहीं है, बल्कि जीत की ओर ले जाने वाला विकास का महामार्ग है. अन्याय और अत्याचार करने वाले रावण के अहंकार का अंत करने के लिए प्रभु श्री राम की सेना ने समुद्र पर सेतु बनाया था. इस सागरी सेतु के निर्माण से उसी तरह अहंकारी लोगों का अहंकार भी चकनाचूर हो जाएगा.
Atal Setu का उद्घाटन आदरणीय प्रधानमंत्री जी के हाथों से हुआ है. इसका भूमि पूजन भी प्रधानमंत्री जी ने किया था और उद्घाटन भी प्रधानमंत्री जी कर रहे हैं. और ये Atal Setu इसलिए हो पाया क्योंकि इस देश में मोदी राज आया. अगर मोदी राज नहीं आता तो Atal Setu कभी नहीं हो पाता.
पंतप्रधान मोदींनीही वांद्रे वरळी सी लिंक आणि अटल सेतूच्या कामाची तुलना करताना ठाकरे सरकारवर हल्लाबोल केलाय.
Bandra Worli Sea Link project Atal Setu से करीब पांच गुना छोटा है, पांच गुना छोटा है. पहले की सरकार में उसको बनते बनते दस साल से ज्यादा लगे थे और बजट चार पांच गुना अधिक बढ़ गया था. ये तब सरकार चला रहे लोगों के काम करने का तरीका था.
एकीकडे मोदींच्या हस्ते अटल सेतूचं उद्घाटन करण्यात आलंय, तर दुसरीकडे ठाकरे गटानंही मोदींवर श्रेय लाटल्याचा आरोप केलाय. Mumbai Trans Harbour Link road ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं ट्विटमध्ये म्हटलंय. होय, आम्ही अभिमानानं सांगतो, Mumbai Trans Harbour Link road हा महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारच्या काळात बनलेला ड्रीम प्रोजेक्ट आहे. योग्य नियोजन, दूरदृष्टी, बैठका, पुलाच्या कामाची पाहणी आणि कोविड काळातही सातत्यानं पाठपुरावा या सगळ्या गोष्टींचं यश आहे एम टी एच एल. जून दोन हजार बावीस गद्दारीमुळे सरकार पडेपर्यंत केवळ तीस महिन्यात पंच्याऐंशी टक्के पुलाचं काम आम्ही पूर्ण करून दाखवलं आणि उरलेल्या पंधरा टक्के कामासाठी दीड वर्ष घेऊन आणि व्ही आय पीची वाट बघत त्यांनी उद्घाटन रखडवून दाखवलं. हाच फरक आहे. विचार करा, स्वतःनं केलेल्या कामाचं क्रेडिट कोण घेतंय. दरम्यान उद्घाटनाच्या कार्यक्रमाला निमंत्रण देण्यावरूनही ठाकरे गटानं भाजपवर सडकून टीका केली.
आदरणीय नरेंद्र मोदीजी हे देशाचे पंतप्रधान आहेत, ते भाजपचे नाही. जेवढे मिंदे आहेत तेवढ्यांना निमंत्रण, जेवढे खंदे आहेत त्यांना निमंत्रण नाही, हा त्याचा अर्थ. निमंत्रण ते तर आणखीन आश्चर्याचं दुःख आहे. हा आत्ता एक साधारणपणे अर्धा पाऊण तासापूर्वी माझ्या कार्यालयात ते निमंत्रण घेऊन आले. पाऊण तास झाला असेल त्यांना, एक तास म्हणून पाहिजे हे निमंत्रण आले, तुम्ही या कार्यक्रमाला आहे. काही नाही, कोण फोन करत नाही, कोणी विचारत नाही.
लोकप्रतिनिधी नात्याने आम्ही महाराष्ट्रातले विधानसभेचे विधान परिषदेचे जे सदस्य आहोत, तरी देखील काल एम एम आर डी कडे एक मेसेज आलेला आहे आणि आज सकाळी कलेक्टर ऑफिसमधून फोन येत आहे का आता तीन वाजता या. म्हणजे पूर्वनियोजित कार्यक्रम गेले दोन दिवस याची जाहिरात होत आहे, गेल्या दोन महिने याची चर्चा होत होती आणि असताना असताना देखील लोकप्रतिनिधींना कुठेही म्हणजे येऊच नाही अशी ती भूमिका घेण्यात आलेली आहे. जाणून बुजून रायगडचे लोकप्रतिनिधींची नावं घातलेली आहे.
ठाकरे गटाच्या टीकेला शिंदे गटाच्या नेत्या शीतल म्हात्रे यांनी प्रत्युत्तर दिलंय.
आता विरोधकांना टीका करण्याच्या पलीकडे काहीच काम राहिलेलं नाही आहे, कारण त्यांचं रडून झालं, त्यांच्याकडे पक्ष राहिलेला नाही, त्यांच्याकडे नाव राहिलेलं नाही आहे. चांगल्या कामाला सुद्धा विरोध करणं हेच त्यांनी इतके दिवस केले. त्याच्याचमुळे मेट्रो काम असेल किंवा कोस्टल रोड असेल याला उशीर होतोय. मला वाटतं हे त्यांचंच पाप आहे. आणि आज हा एवढा मोठा भारतातला पहिला वीस किलोमीटरचा लांबीचा समुद्रावरचा ब्रिज हा इथे बांधलेला आहे आणि त्याचं आज लोकार्पण झालं आहे. हा महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे त्याच्यातही जर कुणाला मिठाचा खडा टाकायचा असेल तर हे मला वाटतं त्यांचं दुर्दैव आहे.
एकीकडे Atal Setu लोकांच्या सेवेत आल्यामुळे विकासाला चालना मिळणार आहे, दुसरीकडे अटल सेतूवरून श्रेयवादाच्या राजकारणालाही चालना मिळाली आहे. हा वाद आता कुठवर जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.